Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भाजपच्या नेत्यांकडून मराठा विरुद्ध इतर मागासवर्गीय, ओबीसी आदिवासी विरुद्ध धनगर, हिंदू दलित विरुद्ध बुद्धिस्ट दलित असे विभाजन करण्याचा प्रयत्न झाला. हे राज्याच्या भविष्याकरिता धोकादायक असून महाराष्ट्रात असे कधीही घडले नव्हते, अशी खंत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केली. महाविकास आघाडीनं जातीपातीचं राजकारण बिलकुल केलं नसल्याचा निर्वाळा त्यांनी दिलाय. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे उमेदवार म्हणून पराभव झाल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. कराड दक्षिणच्या मतदारांनी दिलेला कौल मान्य असल्याचं स्पष्ट करत विजयी झालेल्या भाजप उमेदवार डॉक्टर अतुल भोसले तसेच राज्यातील नवनिर्वाचित विधानसभा सदस्यांचे पृथ्वीराज चव्हाण यांनी अभिनंदन केलंय. कराड दक्षिणमध्ये विजयी झालेल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सुटावेत त्यासाठी आपले निश्चित सहकार्य राहणार असल्याची ग्वाही चव्हाण यांनी दिली आहे. माझ्यावर मतदार नाराज का झाले, मी कुठे कमी पडलो याचं विश्लेषण मला करावं लागणार आहे. मी पदावर नसलो तरी कराडकरांची सेवा करत राहणार असल्याचं चव्हाण यांनी सांगितलंय. आपल्यासाठी झटलेल्या सर्व कार्यकर्ते मतदारांचे त्यांनी आभारही मानलेत. राज्यातील सर्व सहकाऱ्यांशी बोलणार असून निवडणुकीबद्दल निश्चितपणे बरेचसे तर्कवितर्क आहेत, त्यामुळे आताच एकदम भाष्य करणं योग्य नाही. काही लोकांचं म्हणणं आहे की निवांत झालो की बोलूया. हरियाणाचा निकाल थोडासा नकारात्मक गेला हे खरंय, त्याची चिंता आम्ही करत आहोत. महाविकास आघाडीने राज्यभर ठरवून काही जातीपातीचं राजकारण केलं हे बिलकुल खरं नाही. मराठा आंदोलनाचा आणि महाविकास आघाडीचा थेट काही संबंध नाही. विरोधकांनी काही भूमिका घेतली पण त्याचा फार प्रभाव पडला नसल्याचं मत चव्हाणांनी व्यक्त केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, कराड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.